सांगली महापालिकेच्या बदली मानधन रोजंदारी सफाई कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्या अनुषंगाने कक्षाधिकारी नगर विकास मुंबई यांनी जो माहिती प्रस्ताव सांगली महापालिकेला मागणी केली होती, सदरचा प्रस्ताव अद्यापही महापालिकेने मुंबई नगर विकास विभाग कक्ष अधिकारी यांना पाठवला नव्हता. पुढे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता आहेत, त्यामुळे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव प्रलंबित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा प्रकारचं निवेदन शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख तथा अखिल भारतीय सफाई मजूर प्रदेश महामंत्री समीर लालबेग यांनी अशा प्रकारचं निवेदन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा आयुक्त शुभम गुप्ता यांना देण्यात आलं. त्यांनी सकारात्मक चर्चा केली व पुढील दोन दिवसात तात्काळ माहिती प्रस्ताव मुंबईपेक्षा अधिकाऱ्यांना पाठवण्याचे आश्वासन यावेळी दिले. यावेळी अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेस पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इमॅन्युएल मद्रासी, सुब्राव मोहिते, अशोक सोकटे, अरुण तेरदाळे, याकूब मद्रासी, अर्जुन आठवले, विजय कांबळे आदी कर्मचारी उपस्थित होते.